नमस्कार. जीएसटीचे स्लॅब हटवून 5 आणि 18% करण्यात आला आहे. म्हणजेच 28%चं 18% करण्यात आला आहे. 18चा करण्या 18 जो पहिला 12% होता तो 5% करण्यात आला आहे. नेमकं आता या बाबतीत आपल्याबरोबर काही व्यापारी आहेत, व्यापारी संघटना आहेत, त्यांच्याबरोबर आपण नेमकं बोलूया. नेमकं त्यांना या जो स्लॅब कमी झाल्याने नेमका व्यवसायात कशी वाढ होणार आहे, नेमकं त्यांच्या व्यवसायात कशी वृद्धी होणार आणि कस्टमर कसे वाढणार आहेत, चला आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. दादा, नेमकं आता जे GST slab changes झालेत, नेमकं यामुळे कशा प्रकारे व्यापार आपला वाढणार आहे?
100% प्रॉफिट होणार. त्याचं कारण सांगतो. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 15 ऑगस्टच्या दिवशी डिक्लेअर केलं, गणपतीमध्ये नक्कीच काहीतरी आपण व्यापाऱ्यांसाठी वेगळा बॉम्ब फोडणार आहोत. आणि तो खरोखर निर्मलाजी सीतारामननी काल आम्हाला जे काही आश्चर्यचकित केलं, 28%चा स्लॅब तो 18%वर आणला, 10%चा डिफरन्स केला. शेवटी टॅक्स कोण पे करतो? आम्ही टॅक्स कलेक्ट करून गव्हर्नमेंटला पे करतो, परंतु एंड युजर जो आहे तो टॅक्स पे करतो, म्हणजे सामान्य ग्राहकाला तो टॅक्स पे करावा लागतो. त्यामुळं जे काही आम पब्लिक होते, ज्यांना खरेदी करताना जे काही महागाई वस्तू मिळत होत्या, म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही कपड्याचं घेतलं तर 1000च्या वरती 12% टॅक्स लागत होता, 1000च्या वरती वस्तू घेतलं तर. त्यामुळे 400-500 नाही तो हलका माल घ्यायला लागत होता. तर त्यापेक्षा आता 2500पर्यंत, 2500च्या पुढे त्यांनी 18% वाढवला, परंतु आम पब्लिकसाठी त्यांनी 2500च्या आतली खरेदी अगदी 5%वर आणली. मग तो जो टॅक्सचा बेनिफिट आहे तो सामान्य पब्लिक, येणारी दिवाळी आहे, गणेशोत्सव आता संपतोय, नवरात्री आहे, या कापड व्यवसाय सुद्धा चांगला बिझनेस मिळेल. इलेक्ट्रॉनिक व्यवसाय आहे जो आम पब्लिकसाठी जे काही आयटम होते, कुलिंग आयटम, AC item, बरेचसे इलेक्ट्रॉनिक जवळजवळ 75, त्यांना त्यांनी डायरेक्ट स्लॅब जो कमी टक्केवरती 10%ने डिफरन्स केला, तो 10% डिफरन्स त्या सामान्य पब्लिकला कमी भरावा लागणार आहे. त्याच पद्धतीने बेकरी आयटम आहे, बेकरीमध्ये जे रेग्युलर यूज होणार आहेत की जे 18%, 28%चा त्यांनी एकदम 18%चा आणि आता तो 5%वर आणून ठेवला, तर ते 5%मध्ये एवढा बेनिफिट मिळणार आहे सामान्य पब्लिकला. म्हणजे आता आमची जी काही पॅकेजिंग असते, ते सामान्य ग्राहक असते, ते 10 रुपयाचं, 20 रुपयाचं, 25 रुपयाचं पॅकिंग विकत घेतात. ते पॅकिंग रेट कमी होणार नाही, परंतु त्यातली क्वांटिटी वाढू शकते. तिथं 100 ग्रॅम असेल तिथं 125 ग्रॅम होईल, तिथं 80 ग्रॅम असेल तिथं 100 ग्रॅम होईल. या गोष्टी म्हणजे मालाची क्वांटिटी वाढेल, म्हणजे ग्राहकांना त्याचा बेनिफिट पण मिळणार. आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा येणाऱ्या दिवाळीच्या निमित्त, येणाऱ्या सण उत्सवाच्या निमित्त तो खूप चांगला मिळणार आहे. त्याचा ग्राहकांना फायदा होईल आणि त्याचा इनडायरेक्टली फायदा तो आम्हाला मिळणार आहे, कंझ्युमर business वाढणार आहे. म्हणजे याचा गोष्टीचा एवढा विचार करा, भारत देशामध्ये 9 करोड व्यापारी आहेत जे छोटे रिटेलर आहेत. त्या 9 करोड व्यापाऱ्यांच्या माध्यमातून 35 करोड व्यापाऱ्यांना आम्ही रोजगार निर्माण करतो. मग त्या रोजगाराचा फायदा म्हणजे सगळ्यांना तो business मिळेल आणि भारताचा पैसा भारतामध्ये राहील. ही जी संकल्पना आहे, आमचे राष्ट्रीय महामंत्री प्रवीणजी खंडेलवाल हे स्वतः दिल्लीचे सांसद आहेत, मग त्यांनी सुद्धा याच्यामध्ये भाग घेतला. त्यामुळे अशा गोष्टीचा नक्कीच फायदा आम्हाला होणार आहे.
बघितलं तर 175 वस्तू यामध्ये कमी होणार आहेत, रेट कमी होणार आहेत. नेमकं यामुळे व्यापारी आणि कस्टमर कसा परिणाम होणार आहे?
आता जसं सगळ्यांना माहीत आहे, 18% पहिले बेकरी प्रॉडक्टवर GST होती गव्हर्नमेंटकडून. आता ते GST कमी करून 5% झाली आहे. आता ते त्यांनी काय होणार, जे क्वांटिटी होती आमची पहिले क्वांटिटी कमी कमी झाली होती, कारण काय महागाई वाढली होती, 18% GST भरायची होती, आता कमी झाली. त्याच्यामुळे काय होणार, आता आमचे जे वेट होता, वेट कमी झाला होता, वेट आता कन्झ्युमरला डायरेक्ट आपण वाढवून देऊ शकतात. त्याचा सरळ सरळ फायदा कन्झ्युमरला डायरेक्ट होणार. त्याचा आपले खारी झाली, क्रीम रोल झाले, केकचे प्रॉडक्ट झाले, GSTमुळे ते महाग झाले होते. आता त्याच्यामध्ये काहीतरी राहत कन्झ्युमरला मिळणार.
जे छोटे व्यापारी आहेत त्यांना यामध्ये कशा प्रकारचा बदलाव भेटेल, कशा प्रकारच्या सुविधा भेटतील आणि काय फायदा होईल?
आता नॉर्मल आपले ॲव्हरेज जे व्यापारी आहे, मोठे व्यापारी समजा मोठे कंपनी असतात पार्ले वगैरे, जसं तुम्ही ऐकले असेल. आता लोकल जे व्यापारी आहे समजा बेकरी प्रॉडक्ट स्टॉलवाले हे झाले सगळे, त्यांना आता रेट कमी येणार गव्हर्नमेंटकडून, 18% ते 5% वर आले, त्याचा फायदा व्यापारींना पण होणार.
पाहायला गेलं तर आपला सुद्धा एक बेकरीचाच व्यवसाय आहे आणि आपण नेमकं बेकरीच्या मालांना सुद्धा यामध्ये सूट आली आहे. नेमकं कशा प्रकारे पाहता, आपला व्यवसाय आता यामुळे वाढेल का, कस्टमर वाढेल का आणि ग्राहकांना काय फायदा होणार?
ग्राहक का वेट का ही फायदा हो जाएगा, उसको ज़्यादा क्वान्टिटी मिलेगा माल. सर रेट कम नहीं होने वाला. जो राउंड फिगर का है 10 रुपया है, 20 रुपया MRP का माल होता है, तो उसमें जैसे 50 ग्राम था अभी तो 65 ग्राम तक आ जाएगा, तो वेट मिल जाएगा. एंड यूजर का जो फायदा वो फायदा हो जाएगा, उसको ज़्यादा क्वान्टिटी माल मिलेगा, उसको ज़्यादा क्वान्टिटी का माल मिल जाएगा.
आप रेट जो कम नहीं करने वाले, पर उसमें आप क्या करेंगे, माल ज़्यादा देंगे?
माल ज़्यादा देंगे. तो 10 रुपये राउंड फिगर होता तो 10 रुपये में जैसे 9 रुपये नहीं कर सकते तो 10 ही रुपये रख के उसको वेट बढ़ा देंगे. अभी जैसे 50 ग्राम चल रहा था तो उसको 65 ग्राम हो जाएगा वो.
अभी दिवाली भी आई है, अभी कैसे देखते हो ये निर्णय का आप कैसे देखते हो?
दिवाली में भी फ़ायदा होता है, जैसे दिवाली में गिफ्ट चलता है बिस्किट का, केक का, तो उसमें एंड यूजर का फ़ायदा होगा, रेट थोड़े से कम हो जाएंगे उसमें गिफ्ट आइटम पे.
दादा, आता दिवाळी येते, सणसूद चालू होत आहेत Maharashtra मध्ये, नेमकं या सर्व निर्णयाकडे कशा प्रकारे पाहता आणि यामुळे ग्राहकांना दिवाळी खरेदीत काय फायदा होणार?
100% येणाऱ्या दिवाळीमध्ये सणसूद आहे आणि दिवाळीमध्ये नागरिकांचं पर्चेसिंग जास्त असतं. जसं टॅक्समध्ये कमी झालं तसं रेटमध्ये कमी झालं की डिस्काउंट व्यापाऱ्यांना म्हणजे ग्राहकांना मिळतो आणि एंड युजरला जर फायदा होतो तर त्यामुळे पर्चेसिंग वाढतं. तिथे एक गोष्टी दोन होते, ते इनडायरेक्टली ग्राहकांना फायदा तर आहेच आहे, पण व्यापाऱ्यांना पण त्याचा फायदा होणार, कारण पर्चेसिंग जर वाढलं तर आमचा business पण वाढणार आहे. त्यामुळे ही दिवाळी नक्कीच या निर्णयामुळे अतिशय चांगली जाईल आणि व्यापाऱ्यांकरता, भारत देशाकरता अतिशय उत्तम अशी राहणार आहे.
पाहायला गेलं तर आपल्याबरोबर व्यापारी होते, त्यांनी सांगितलं की या सर्व निर्णयामुळे आता दिवाळी येत आहे, सणासुदीचा काळ येत आहे, यामुळे व्यापार पण तेजीत जाईल आणि पुढे ग्राहकही त्यांना जोरात वाढेल आणि यामुळे व्यापाऱ्यांचा आर्थिक फायदा सुद्धा होईल. नेमकं आता या निर्णयापुढे आता काही दिवसातच दिवाळी येत आहे, आता या निर्णयाचा कशा प्रकारे ग्राहकांना व व्यापाऱ्यांना फायदा होतोय हे पाहण्याजोगं राहील. न्यूज अनकटमधून मी दिनेश वटणे.